मी गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही जर ही रेसिपी केली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही रेसिपी करसाल. फक्त अर्धा चमचा तेल वापरून आणि करायला पण सोपी, फक्त 5 ते 7 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आणि जास्त पसारासुद्धा होत नाही. तर नक्की ही रेसिपी करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि या रेसिपीला तुम्ही काय नाव देसाल हे सुद्धा नक्की सांगा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 4 ब्रेड घेतले आहेत. तर ब्रेड ना ताज्या घ्या, फ्रेश असलेल्या घ्या, शिळ्या नका वापरू, नाहीतर शिळ्या ब्रेड असले ना त्याचे तुकडे लगेच पडतात, म्हणून ताजा असलेलाच ब्रेड वापरायचा आहे. एक ग्लास घेतला आहे, ग्लासाच्या आकाराने आपण ब्रेडला छान कापून घेणार आहोत. एकदम गोल साईजमध्येच आपल्याला हे ब्रेड कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने ब्रेड छान असं कापून घ्यायचं आहे. तर काठं आपल्याला वापरायचे नाहीत ब्रेडचे. जे ब्रेडचे काठं उरलेले आहेत ना तुम्ही त्याचं ब्रेड क्रम्स करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते ब्रेड क्रम्स वापरू शकता. तर या पद्धतीने मी सगळे असे कापून घेतलेले आहेत ब्रेड. जर तुम्हाला वाटत असेल की ब्रेड वाया नको जायला तर तुम्ही तसेच ब्रेड डायरेक्ट वापरू शकता, काठं न काढतासुद्धा वापरू शकता ब्रेड. तर इथे एक मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढा बारीक कापायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर इथं मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्यासुद्धा आपल्याला एकदम बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. तर या रेसिपीमध्ये आपण टमॅटो वापरणार नाही आहे. जर तुम्हाला वापरायचा असेल तर मध्यम आकाराचा एक टमॅटो तुम्ही बारीक कापून वापरू शकता. तर मिरचीसुद्धा बारीक कापून झालेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कापून झालेली आहे. तर एका वाटीमध्ये आपल्याला 2 अंडी फोडून घ्यायचे आहेत. खरं सांगते रेसिपी करायला पण खूप सोपी आहे, पण खायला खरं सांगते खूप चमचमीत ही रेसिपी बनवून तयार होते. खरंच एकदा नक्की करून बघा. तर आता 2 अंडी आपण वाटीमध्ये फोडून घेतली आहे. त्याच्यामध्येच चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा हे टाकायचं आहे. जे आपण बारीक कापून घेतला होता ना तेच टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे छान फेटून झाल्यावर याच्यामध्येच 1 टीस्पून गरम मसाला टाकायचा आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 टीस्पून लाल तिखट टाकलं आहे. तर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच अर्धा टीस्पून हळद टाकायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर सगळं असं लाल तिखट आणि हळद, गरम मसाला सगळं एकत्र टाकलं ना तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि एका जागीच ते लाल तिखट किंवा गरम मसाला एका जागी असा राहतो, म्हणून एका एकाने टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं आहे आणि व्यवस्थित 10 ते 12 सेकंदासाठी फेटून घ्यायचं आहे. तर इथं नॉनस्टिकचा तवा मी गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्येच अर्धा चमचा तेल टाकला आहे. जास्त तेलाचा सुद्धा वापर करायची गरज नाही. कमी तेल वापरून सुद्धा खूप मस्त चमचमीत रेसिपी बनवून तयार होते. आता जे आपण ब्रेड घेतलं होतं ना कापून, त्या ब्रेडवरच आपल्याला जे आपण अंड्याचं बॅटर बनवलं आहे ते व्यवस्थित बॅटर टाकायचं आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. या पद्धतीने ब्रेडवर हे अंड्याचं बॅटर टाकलं ना तर लगेच आपल्याला हे ताव्यावर ब्रेड छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ब्रेड ना खूप जास्त नरम होते. तर थोडंसं तेल टाकलं होतं तव्यावर, तेल छान गरम झाल्यावरच ते आपल्याला ब्रेड टाकायचं आहे आणि त्याच्यावरच ते आपण जे अंड्याचं बॅटर आता उलट्या साईडनीसुद्धा हे अंड्याचं बॅटर आपल्याला टाकायचं आहे आणि बॅटरसुद्धा व्यवस्थित हे पसरून घ्यायचं आहे. दुसरं ब्रेडसुद्धा मी त्याच्यावर हे अंड्याचं बॅटर टाकलं आहे आणि ते ब्रेडसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी अंड्याचं बॅटर आपल्याला या ब्रेडला लावायचं आहे. तर दोन्ही आता एक साईड भाजली ना की दुसरी साईडसुद्धा आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बटरचासुद्धा वापर करू शकता. मी फक्त तेलामध्येच ही रेसिपी बनवली आहे. ब्रेडला ना व्यवस्थित दाबून दोन्ही साईडनी मस्त असं भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ब्रेड आतून थोडंसं कच्चा राहू शकतात, म्हणून व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला दोन्ही साईड भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं चमचमीत अंडा ब्रेड आपलं बनवून तयार आहे. सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतंसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते, नक्की ट्राय करा. Okay, bye.